नवीन चष्म्याचा विचार करताय, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराइज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिलाच्या वतीनं हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला संपन्न. सन्मान तिचा पूर्णांगीचा कार्यक्रम राष्ट्रवादीच्या नेत्या माननीय सौ रुपालीताई चाकणकर यांच्या विचारानं अध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा राधिका हरगे यांच्या वतीनं पार्टी कार्यालयात राजमाता जिजाऊ सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पूर्णांगिनी महिलांचा यावेळी शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आयेशा शेख जिल्हा कार्याध्यक्ष, दीपा ओमासे ग्रामीण जिल्हाध्यक्ष, प्रणिती हिजगले युवती जिल्हाध्यक्ष, सुनीता जगदने कुपवाड शहर अध्यक्ष, सुवर्णा पाटील माजी नगरसेविका, वंदना चंदनशिवे अल्पसंख्याक सेल, चंपाताई कागे जिल्हा उपाध्यक्ष, मनीषा विभूते मिरज शहर कार्याध्यक्ष, हिना शेख जिल्हा सचिव, कमलाताई चव्हाण शहर उपाध्यक्ष, अपर्णा कांबळे, रंजना कांबळे, सुजाता जाधव आदी पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
ते चाकणकर चाकणकर ताईंनी हा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम वरून त्यांनी पाठवला आणि वरून पाठवल्या पाठवल्या आपल्या शहर जिल्ह्याच्या अध्यक्षा राधिकाताई हरगे यांनी तो अंमलात आणण्याचं ठरवलं आणि आपण अगदी कमी वेळामध्ये थोड्याशा निरोपावरती सुद्धा आपण बहुसंख्य महिला या ठिकाणी उपस्थित आहात. आणि या सुरुवातीला आम्हालाही या ठिकाणी आमंत्रण दिल्याबद्दल राधिका ताईंचे आणि सर्व राधिका ताईंच्या बरोबरच्या टीमचे मी सर्वांना म्हणजे अभिनंदन करते, कारण का आम्ही पहिल्यांदाच मी राष्ट्रवादी कार्यालयात आज इथं आलेली आहे आणि ते पण रथसप्तमीच्या मुहूर्तावर, त्यामुळं माझा सुद्धा इतका.
च्या निमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला. आमच्या प्रदेशाध्यक्ष माननीय रुपालीताई चाकणकरांनी आम्हाला आवर्जून सांगितलं की तुम्ही विधवा महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घ्या, सन्मान तिचा पूर्णांगिनीचा, म्हणजे विधवा हा शब्द न वापरता पूर्णांगिनी हा शब्द वापरून तुम्ही त्यांना मान सन्मान देऊन त्यांचा हळदी कुंकू तुम्ही घ्या, असं आम्हाला प्रदेशकडून कार्यक्रम आला आणि आज तो आम्ही घेत आहोत. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमच्या जिल्ह्याच्या कार्याध्यक्षा आयशा शेख भाभी, ग्रामीणच्या जिल्हा कार्याध्यक्षा ओमासेताई, तसेच आमच्या कुपवाड शहराध्यक्षा स्मिता जगदाळे मॅडम, आमच्या युवतींच्या खास करून उपस्थित राहिलेली युवती आमची, तिचं मनापासून आपण स्वागत करूया. युवती प्रणती हिंगलसे, तसेच आमच्या ज्येष्ठ आमच्या सहकारी सुवर्णा पाटील मॅडम, आमच्या काले काकू, आमच्या कमलताई चव्हाण, सर्वच आमच्या मनीषाताई विभूते मिरज शहर कार्याध्यक्षा, सर्वच महिला पदाधिकारी आणि माझ्या मैत्रिणींनो, आज रुपालीताईंनी हे वेगळं असं का सांगितलं की समाजात वावरत असताना विधवांना जो वेगळा स्थान दिलं जातं ते कमी व्हायला पाहिजे. आता रुपालीताईंनी परवाच एका भाषणात सांगितलं की एका महिलेचा जर पतीचा मृत्यू झाला तर ती लहान वयात विधवा होते, मग तिची मुलं मोठी करणे, त्यांचं सगळं संगोपन करणे, त्यांचं सगळं बघणं ती करत असते. तर तीच मुलं मोठी झाल्यानंतर त्यांच्या लग्नात तिला मान सन्मान न देता दुसऱ्या एक सवासनी महिलेला उभं केलं जातं. तर तिनं केलेला स्वयंपाक हा देवाला नैवेद्य म्हणून चालतो, पण ती महिला उभी राहिली तर ते चालत नसतं. तर हे कुठं बदललं पाहिजे. तिला किती वाईट वाटत असेल मनात.